ही गोष्ट मी तुम्हाला दाखवायची राहिलीच होती. बनाना ठेवण्यासाठी एक एकदम भारी वस्तू मी ऑर्डर केली. खूप खूप छान आहे, जो मला खूप जास्ती आवडतो.
की बायको समोर तुम्ही आवाजही चढवू शकत नाही, तर मग पहिलेच कमी.
हा, मज्जा येते ना? नानू किती मस्त झोपली बघ. पोहे खाल्ले होते ना.
तेव्हा एक एक.
Hey all, very good evening to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा ब्लॉग अगदी अचानक सुरू केला. माझा काहीच प्लॅन नव्हता ब्लॉग सुरू करण्याचा, पण संध्याकाळच्या वेळी आता मी ब्लॉग सुरू करते आहे. त्याचं कारण असं की आमचं एकदम अचानक ठरलं शॉपिंगला जाण्यासाठी आणि मी म्हटलं ठीक आहे, मग छोटी मोठी काहीतरी शॉपिंग होईलच, तर तुम्हाला दाखवते. मला काय माहीत डोक्यात कसं काय आलं आहे की मला ग्रीन टी शर्ट घ्यायची. माझं एकदम ठरलं की मला ग्रीन प्लेन टी शर्ट घ्यायची आहे आणि ती मला अरमानीमध्ये दिसली पण होती. सो मी म्हटलं आपल्याला दिसली तर आपण जाऊन बघू, आवडली तर ती घेऊ आणि नाही तर मग ती कॅन्सल मारू. सो तेवढ्यासाठी फक्त मी चालली आहे. सोबत मला पार्लरला सुद्धा जायचं आहे. तर म्हणून म्हटलं उद्याची तयारी ऑलमोस्ट सगळी झालेली आहे. काय काय पॅक केलं आहे तुमच्याशी मी ब्लॉगमध्ये पुढे शेअर करेलच, पण त्याआधी पहिले आता शॉपिंग करून येतो. प्लस आम्ही कुठे चाललो आहे ट्रिपला हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल, तर आम्ही चाललेलो आहे कोकणला. ते तीन दिवसासाठी चाललेलो आहे. याआधी पण आम्ही कोकणला गेलेलो आहे, तर ही तिसरी वेळ मला वाटतं आमची जायची. पहिल्यांदा आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा आम्ही खूप आधी आत म्हणजे शेवट शेवटपर्यंत गेलो होतो, म्हणजे गणपतीपुळे वगैरे वगैरे सगळं सगळं कव्हर केलं होतं. आणि तेव्हा आम्ही तीन चार दिवसासाठी गेलो होतो आणि बरेच कोकणची छोटी मोठी गावंसुद्धा एक्सप्लोअर केली होती. खूप सारे बीचेससुद्धा बघितले होते. पण यावेळी तसं नाही, आता चिल मारायसाठी फक्त थोडंसं अनायाला चेंज म्हणून किंवा आम्हाला चेंज म्हणून असं चाललेलो आहे. सो आम्ही जवळपासच प्लॅन केला. याच्या आधी पण म्हणजे सेकंड टाईम जेव्हा गेलो तेव्हासुद्धा आम्ही जवळपास प्लॅन केला होता, म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये वेळ जास्ती जाणार नाही आणि आम्ही एन्जॉय जास्ती करू शकू. आणि बाकी आता मी काही पूर्ण डिटेल्स सांगत नाही, कुठे काय कसं हे तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे बघायला मिळणारच आहे. सो चला मग स्टे ट्यून, पहिले आता शॉपिंग करून येते.
चालली का नानू मॉलमध्ये? खुशी खुशी. आणि कशाला चालली मॉलमध्ये? काय दिसते? फाउंटेन.
मी मागच्या व्हिडिओत पण तुम्हाला सांगितलं होतं, मॉलमध्ये गेल्यावर अनायाची ही ठरलेली जागा आहे जिथे जाऊन तिला फोटो काढायचीच असते.
जोरात म्हण. फोटो काढायचा नानूला. पोज दे बाबाला. पोज पण फिक्स आहे, जागा पण फिक्स आहे, हो ना?
त्यानंतर आमची शॉपिंग झाली होती, पटापट आवरली होती शॉपिंग आणि अनायाला इथेच बसायचं होतं, इथे बसून कॉफी प्यायची होती. आणि मग म्हटलं जाऊ दे, एवढी म्हणते तर चला आज तिला आपण डोनट खाऊ घालू, म्हणून रोशनने तिच्यासाठी डोनट घेतलं होतं. त्यातले एक दोन घास मीही खाऊन घेतले, बरेच दिवसांनी गोड खाल्लेला आहे आज. त्यानंतर इथे रोशनने ना कॉफी घेतली होती त्याच्यासाठी. घरी आल्यावर आम्ही ही टी शर्ट घेतली म्हणून ट्राय करून बघितली, कारण तिथे काही खूप गर्दी असल्यामुळे मी ट्राय केली नव्हती. प्रॉपर ग्रीन कलर तर मला मिळाला नाही, पण हा ग्रीनचा शेड मिळालेला आहे. आणि जी ग्रीन टी शर्ट तुम्हाला मी अरमानीची सांगितली होती ना, ती सात हजाराची होती आणि मला टी शर्टमध्ये सात हजार रुपये अजिबात इन्व्हेस्ट करायचे नव्हते आणि म्हणून मग मी ही टी शर्ट ना झारामधून घेतली आहे.
ही गोष्ट मी तुम्हाला दाखवायची राहिलीच होती. मी हे नेट मागवली मिशोवरनं आणि याचे सगळे सॉफ्ट टॉईज एका कडेला येऊन गेले याच्यामुळे.
सो आता मी फ्री झाली फायनली आणि पॅकिंग झालेली आहे. म्हणजे सगळ्या लागणाऱ्या गोष्टी मी काढून ठेवल्या, पण मी अजून पॅक केल्या नाही कारण मला तुमच्याशी शेअर करायच्या होत्या. रोशनची पॅकिंग अजून झालेली नाही आहे. त्याचं नेहमी लास्ट टाईम म्हणजे लास्ट मिनिटलाच तो पॅकिंग करतो, कारण मुलांचं एवढं काही नसतं. आणि बाकी ज्या गोष्टी आहेत त्याला न्यायच्या म्हणजे शॅम्पू वगैरे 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 हे सगळं मी घेते. फक्त त्याचे कपडे तेवढे तो भरतो नेहमीच, हे आमचं फिक्स आहे. कुठेही जायचं असेल, कितीही दिवसासाठी जायचं असेल, कपडे तो त्याचे त्याचे शेवटी भरतो. आणि बॅग पण त्याची वेगळी असते, पण यावेळी आम्ही बॅग वेगळी घेतली नाही कारण आम्ही तीनच दिवसासाठी जातोय, तर फार असे कपडे घेतले नाही आहे. एका बॅगमध्ये तिघांचंही झालं आहे. आणि एक वेगळी बॅग घेतली आहे कारण अनायाचे ना स्वेटर्स जे आहे ते खूप जाड जाड आहे, त्याच्यामुळे तेवढे मावत नाही आहे बॅगमध्ये. सो एक डफल बॅग वेगळी घेतली आहे, त्याच्यामध्येच मी स्नॅक्ससुद्धा पॅक करते. आणि अनायाची जी बॅग असते त्याच्यामध्ये डायपर्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी किंवा बेसिक वरती जे पाहिजे एखादा गेम वगैरे ते मी घेतलं आहे. सो पटापट मी दाखवते मी कसं काय सगळं पॅक केलेलं आहे आणि काय काय केलेलं आहे. With this duffel bag only. त्याच्यामध्ये ना मी पहिले तर इथे स्वेटर्स वगैरे जसं तुम्हाला सांगितलं तेच घेतलेलं आहे. अनायाला रोज केळं लागतं, म्हणजे रात्री जेव्हा ती झोपेतनं उठते, एक ती पाच सहाच्या दरम्यान उठते आणि मग सकाळी आठ वगैरेला उठते. सो आणि नऊला उठते फायनली ती. पण दोनदा दिवस तिचे ब्रेक असतात उठण्याचे, तेव्हा तिला आम्ही बनाना देत असतो झोपेतून उठल्यावर. सो तिला रात्री झोपेत बनाना लागतोच, पण मी फार अशी क्वांटिटी घेतली नाही, तीन चार पाच घेतली आहे, कारण मग ते खराब पण होतात, तर बनाना कुठेही मिळून जातो, तर तिकडे घेता येईल. पण सध्या सोबत असो म्हणून मी एवढा घेतलेला आहे. आणि बनाना ठेवण्यासाठी एक एकदम भारी वस्तू मी ऑर्डर केली, तुम्हाला दाखवते. तो हा बॉक्स बघा मी ऑर्डर केला आहे, मिशोवरनं मी ऑर्डर केला, प्राईस काही जास्ती नाही आहे, पण जेव्हा आपण बॅगमध्ये बनाना ठेवतो ना तो चपकून जातो. आता मला म्हणजे मी ट्रॅव्हल करते ते एवढे सारे तर क्वांटिटी नाही, मी दोन घेतले आहे असे, पण ते मी वरती ठेवते. पण इन केस मला आता बॅगमध्ये उद्या फिरताना तिथे कुठे घेऊन जायचं आहे बॅगमध्ये, तर एक बनाना टाकून न्यायचा म्हटलं म्हणजे तो चपकतो किंवा घाण होतो. सो त्या केसमध्ये आपण या बनाना केसमध्ये बनाना ठेवू शकतो आणि एकदम मस्त सेफ राहतो, पाहिजे तेव्हा बाळांना देऊ शकतो. सो अशा मी दोन ऑर्डर केलेले आहे, पण सध्या मी एकच घेऊन जाते आहे. त्यानंतर अनायाची ही जी मी बॅग घेतली आहे तिची रेग्युलरवाली डायपर बॅग, याच्यामध्ये डायपर्सच मी घेतले आहे मोस्टली सगळे, सॉक्स, कॅप ह्या सगळ्या गोष्टी ज्या छोट्या छोट्या आहेत त्या याच्यात घेतल्या आहे, तिचे गॉगल्स वगैरे. आणि एक हा गेम घेतला आहे जो ट्रॅव्हल फ्रेंडली आहे, ती बिझी राहते बऱ्यापैकी याच्यामध्ये, तो घेतला आहे. आणि एक दोन असे तिचे पॅन्ट आणि टी शर्ट सुद्धा वरती घेतले, म्हणजे कधी पण पटकन चेंज करायची गरज पडली तर या बॅगमध्ये आपल्याला सगळं काही मिळून जाईल. त्यानंतर एक ही स्पेशल बॅग अनायाची असते ज्याच्यामध्ये सगळ्या तिच्या गोष्टी असतात. सो तिचं मॉइश्चरायझर, तिचं फेस क्रीम, तिचं सनस्क्रीन, त्यानंतर तिच्यासाठी थोडेसे हेअर बँड्स किंवा क्लिप्स वगैरे मी घेतले आहे. फार मी घेतलं नाही कारण ती लावू पण देत नाही आणि मी लावत पण नाही फार असं काही. सो असे हेअरबँड्स वगैरे मी कलरफुल घेतले आहे, एक दोनच घेतले, फार नाही घेतले. आणि तिच्या औषधी, तिचा कोम, या सगळ्या गोष्टी मी या तिच्या सेपरेट बॅगमध्ये घेतलेल्या आहे. सो एक ही तिची बॅग झाली. आणि आम्ही जेव्हा कुठे बाहेर जातो तेव्हा आमच्या तिघांची वेगवेगळी अशी बॅग असते. सो ही नेहमीची अनायाची बॅग आहे, माझी आणि रोशनची सुद्धा दाखवते. आणि ही बॅग जर तुम्हाला हवी असेल तर ऑनलाईन मिळून जाते, मी खाली प्रोडक्ट टॅग करते. ही एकदम कॉमन आहे, कुठे पण मिळून जाते. मी ती डीमार्टमधनं घेतली होती, बरेच दिवस झाले त्याला. आणि ही एक बॅग आहे, ही रोशनची लग्नाच्या आधीपासून आहे. सो त्याची त्याची नेहमी तो ही घेतो. आणि याच्यामध्ये काय आहे तुम्हाला दाखवते. सध्या आता आम्ही दोघांनी कॉमन गोष्टी घेतलेल्या आहे, पण जेव्हा आम्ही नागपूरला वगैरे जातो ना तेव्हा आम्ही वेगवेगळी घेतो, कारण मी नागपूर तो अमरावती असा असतो. पण यावेळी आता आम्ही एकाच ठिकाणी दोघंही आहोत, त्याच्यामुळे मग आम्ही असं सगळं घेतलं. आणि मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं शॅम्पू कुठला यूज करते, तर लॉरियलचा मी हा गोल्डनवाला शॅम्पू यूज करते. लिंक मी सगळ्या खाली टॅग करते. त्यानंतर शॅम्पू आहे, आपलं स बॉडी क्रीम आहे, म्हणजे बॉडी लोशन, बॉडी वॉश घेतलेला आहे आणि फेस वॉश घेतलेला आहे. ही माझी मेकअपची बॅग, याला घेऊन पण मला बरेच दिवस झाले. खूप खूप छान आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला शेअर केलं होतं. इतक्या साऱ्या गोष्टी मावतात याच्यामध्ये. दिसायला जरी छोटीशी असली ना पण खूप छान आतमध्ये गोष्टी मावतात. आता मी तुम्हाला सगळं दाखवत नाही, पण बेसिक बेसिक्स दाखवते काय घेतलेलं आहे. तर माझे परफ्युम्स एकदम पाहिजे म्हणजे पाहिजे असं असतं आम्हाला. सो माझा हा घेतला आहे मी, रोल ऑन आहे. त्यानंतर इथे मेकअपच्या गोष्टी घेतल्या आहेत. इथे ना छोटे छोटे पॅकेट्स आहे. तुम्हाला मी एक शॉर्ट शेअर केलेला आहे या बॅगचा, त्याच्यामध्ये सगळी डिटेलमध्ये दाखवली आहे बॅग आतमधनं कशी आहे. मेकअप क्लीन करायचं, मेकअप ब्रशेस, माझा कोम, क्लचर्स, लिपस्टिक, नाईट क्रीम आणि बाकी मेकअपच्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आलेल्या आहेत. सो ही जरी छोटीशी बॅग असेल ना पण एकदम भारी, सगळं काही मस्त बसतं याच्यामध्ये. त्यानंतर एक पिशवी मी वेगळी घेतलेली आहे, ती म्हणजे स्लीपर्स वगैरे याच्यामध्ये आहेत. सो बीचवर लागणार आहेत स्लीपर्स. अनायाचे एक्स्ट्रा शूज म्हणजे स्पोर्ट शू वेगळे घेतले आहेत आणि तिला पण स्लीपर्स लागेल, पण स्लीपर नाही घेतली मी घरातली, तिची मी क्रॉक्स घेतलेले आहे जे तिला बीचवर घालायला होईल. सो एक अशी स्लीपर्सची बॅग वेगळी घेतलेली आहे आमच्या तिघांच्यासाठी. आता स्नॅक्समध्ये काय काय घेतले त्या गोष्टी सुद्धा दाखवते. सो मी तिला बाहेरचं असं काहीच देत नाही, बिस्किट्स वगैरे वगैरे काही देत नाही. एकतर प्रॉपर जेवण किंवा मग या गोष्टी ज्या घरातल्या आहेत आणि हेल्दी आहेत. फक्त काही अनहेल्दी गोष्टी आहेत पण तिला त्या आवडतात, तर आम्ही थोडी थोडी क्वांटिटी तिला देतो. सो त्याच्यामध्ये हा मखाना मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला होता, हा मी कसा रोस्ट करून ठेवला. हे तिला खूप आवडतं भुजिया शेव. आम्ही क्वांटिटी खूप कमी देतो तिला, एकदम आपला एक घास तिला देतो, ती अर्धा तास खात बसते एक एक दाना, पण मग टाइम निघून जातो आणि तिला आवडते. कधी मग रडली, काय एमर्जन्सी असली तर अशा गोष्टी सुद्धा पाहिजे, म्हणून मग हे सुद्धा घेतलेलं आहे. त्यानंतर हा मुरमुऱ्याचा चिवडा सुद्धा कसा मी बनवला आहे तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये शेअर केलेला आहे. हे पफ्स आहे जे मी एका एक्झिबिशन मधनं आणले होते, हे पण तिला आवडतात तर हे पण घेतलेले आहेत मी. या क्लिप्स ना खूप कामाच्या आहे.
प्रत्येक वेळी आपल्याला बर्नी कॅरी करायची गरज नाही. आपण जर हे पॅकेटसुद्धा बांधून ठेवायचं असेल घरामध्ये ना, तरी पण मग हे क्लिप जर लावून घेतली तर ती एअर टाईट आहे, आतमध्ये एअर जात नाही, कुठली गोष्ट मऊ पडत नाही. सो हे सुद्धा मला प्रोडक्ट जर मिळालं ना ऑनलाईन मी टॅग करते, तर तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. हे नाचणीचे पफ्स आहे, पफ्स नाही म्हणू शकत, त्याचा शेप वेगळा आहे, पण नाचणीचे पफ्स मी जे नेहमी आणत असते ते नाही आहे, त्याच्या व्यतिरिक्त मी हे आणलं होतं यावेळी, तर हे पण तिला आवडलं. सेमच गोष्ट आहे पण वेगवेगळ्या शेपमध्ये असली तर मुलांना खायला नवीन काहीतरी वाटतं, म्हणून मग हे आणलं होतं. आणि तिची थोडीशी औषधी पण घेतलेली आहे, म्हणजे मी तापाची, खोकल्याची, सर्दीची जी बेसिक औषध असते ना ती मी नेहमी सोबत ठेवते, सो ते पण घेतलेलं आहे. मी तिला ड्रायफ्रुट्स पण आता द्यायला सुरुवात केलेली आहे आणि बऱ्यापैकी ती आवडीने खाते. ते म्हणजे काजू, पिस्ता आणि अंजीर या तीन गोष्टी तिला आवडतात. सो याच्यामध्ये काजू आणि पिस्ता घेतला आहे, याच्यामध्ये अंजीर प्लस लाडू घेतले आहे, जे माझ्या घरात बनवलेले लाडू होते ते मी घेतले आहे. म्हणजे डाएट, आता डाएटची वाट तर लागणार आहे मला माहिती तिथे गेल्यावर, पण मी जितकं जास्तीत जास्त सात्विक अन्न खाता येईल तेवढं खाण्याचा प्रयत्न करणार आहे. पण ठीक आहे, म्हणजे मागे पुढे तर होईलच, पण म्हणूनच लाडू पण सोबत घेतले की जेव्हा अशी छोटीशी भूक लागली तेव्हा आपण काहीतरी असं फालतू खाण्यापेक्षा आपण लाडूच खाऊ आपला. नंतर एका छोट्या डब्यामध्ये फुटाणे सुद्धा घेतले आहे, एक दोन चॉकलेट्स ठेवले सोबत, पण मी अनायला चॉकलेट, बिस्किट अशा गोष्टी अजिबात देत नाही. नंतर शेंगदाण्याची पट्टी ठेवलेली आहे. तसं आम्ही गोड काहीच खात नाही, म्हणजे डाएटमध्ये अजिबात काही स्वीट नाही आमच्या, पण तिथे गेल्यावर आता माहिती नाही. प्लस म्हटलं असो आपल्याजवळ कधीतरी इमर्जन्सीमध्ये भूक लागली तर कधी ट्रॅव्हलिंगमध्ये पण कामी येते, म्हणून शेंगदाण्याची पट्टीसुद्धा घेतलेली आहे दोन. त्यानंतर हा गेम जो रेतीत वाळूत खेळायला मुलांना आवडतो, तिला बीचवर खेळायला कामी येईल म्हणून घेतला. बरेच दिवसांचा मी घेऊन ठेवला होता, पण तो फायनली आत्ता कामी येणार आहे. Anaya by the way second time बीचवर जाणार आहे. पहिला बीच ती गेली होती दुबईमध्ये, इंडियातला बीच ती नाही गेली आहे अजून. सो फर्स्ट टाइम इंडियामध्ये बीचला ती जाणार आहे. एवढ्याच गोष्टी मी घेतलेल्या आहे. मी ट्यूब घेतली नाही कारण स्विमिंग टँकमध्ये नाही जायचं आहे, सो म्हणून, आणि तिला आम्ही समुद्रात पण आतमध्ये तर घेऊन जाणार नाही आहे, बाहेर बाहेर काय खेळायचं ते खेळू, त्याच्यामुळे मग ट्यूब पण मी घेतलेली नाही आहे. बाकी स्विम सूट तिचे घेतलेले आहे की बीचवर जाऊ तर मग ओलं होईल तर स्विम सूटवर होईल आणि मग नॉर्मल कपडे चेंज करता येईल. तर एक सोडून मी तिचे दोन दोन स्विम सूट घेतलेले आहेत. बाकी कपड्यांची बॅग जी आहे जी मी पॅक केली ते तर मी काय आता शेअर करत नाही, कारण दोन तीन ड्रेस, पाच सहा ड्रेस माझे घेतले आहेत आणि अनायाचे भरपूर कपडे घेतले आहेत, थंडीचे नॉर्मल असे तसे सगळे कपडे घेतलेले आहेत आणि रोशनची त्याची त्याची पॅकिंग. सो या सगळ्या गोष्टी होत्या ज्या तुमच्याशी मुद्द्याच्या शेअर करण्याच्या होत्या की कुठलीही ट्रिप प्लॅन करताना आपण बेसिक बेसिक मुलांसाठी घरातनं काय घेऊन गेलं पाहिजे, तर हे तुम्हाला या व्हिडिओतनं कळेल म्हणून मी एवढं शेअर केलं. आजचा हा व्हिडिओ ना मी इथेच संपवते संपवते म्हणजे मी हाच व्हिडिओ उद्या कंटिन्यू करणार आहे. सो सकाळी आम्ही अराउंड आठला वगैरे निघू असा टार्गेट आहे, पण बघू काय काय. आमच्यासोबत आमचे फ्रेंड्स पण असणार आहे. सो एक कपल परत आहे, त्यांचा पण मुलगा आहे, त्याच्यामुळे अनाया मस्त खेळणार आहे त्यांच्यासोबत. बाकी कुठे काय कसं आहे तुम्हाला पुढच्या व्लॉग म्हणजे यापुढे उद्या बघायला मिळेल. सो स्टे ट्यून्ड आणि आतासाठी बाय बाय, गुड नाईट. आणि हो, एक गोष्ट राहिली होती सांगायची, अनायाची बॉटल घेतली मी आवर्जून, ही विसरायला नको.
प्लस दोन दुसऱ्या बॉटल्स पण मी भरून घेणार आहे, कारण अनायाने जर पॉटी केली तर क्लीन करायला आम्हाला बॉटल लागते. सो मी दोन लिटरची मोठी बॉटल तिच्यासाठी फक्त पॉटी क्लीन करायसाठी घेऊन जात असते आणि एखादी मोठी पाण्याची बॉटलसुद्धा आम्हाला प्यायसाठी पण घेऊन जाते. आणि हो, आम्ही खेळायसाठी हा सिक्वेन्स गेमसुद्धा मी घेऊन चाललेली आहे, जो मला खूप जास्ती आवडतो. आणि आम्ही ज्यांच्यासोबत चाललो आहे ना ते बेस्ट बडीज आहे आमच्यासोबत हा गेम खेळण्यासाठी. पण प्रत्येक वेळी आतापर्यंत जेव्हा आम्ही खेळलो तेपर्यंत अनाया नव्हती, तर आता अनाया आम्हाला किती खेळू देणार आहे माहिती नाही, पण मी सोबत घेऊन जाते आहे.
Good morning everyone. Nanu say good morning. Nanu कुठे चालली? नाही, कोकण. कुठे? बीच वर चालली Nanu. Roshan say hi, good morning.
Hello, good morning.
Actually कालच्या ब्लॉगमध्ये एका ताईंनी कमेंट केली होती, त्यांना रोशनचं बोलणं आवडतं, पण रोशन एवढाच बोलतो, <laughs> तो खूप कमी बोलतो. म्हणजे ऍक्च्युली मी जेवढी बडबड करते ना त्याच्या एकदम विरोधात आहे आमच्या घरात, तो खूपच कमी बोलतो.
नाही, तसंही मी अडॉप्ट केलंय. नॉर्मली तसंही लग्न झाल्यावर बोलायची नवऱ्यांना कोणाच परमिशन नसते, तर मग मी अडॉप्ट करून घेतलंय तसं.
असं अजिबात नाहीये. रोशन रोशन तसाच कमी बोलतो, म्हणजे लग्नाच्या आधी पण म्हणजे सांगतात सगळे, तर तो कमीच बोलतो. आणि त्याचा आवाज पण खूप छोटा आहे. <laughs> माझा आवाज एकदम,
ते आवाजाचंही लॉजिक सेमच आहे की बायको समोर तुम्ही आवाजही चढवू शकत नाही, तर मग पहिलेच कमी.
मला तो म्हणतो पण, म्हणजे भांडणात तर वेगळी गोष्ट आहे, पण असं पण की अंकित आवाज, पण माझा आवाज तेवढाच आहे. म्हणजे शाळेत मला माईक लागायचा नाही भाषण द्यायसाठी, मी अशीच विदाऊट माईक पण देऊ शकत होते. <laughs> सो माझा आवाजही मोठा आहे आणि मी बडबड पण खूप करते. सो असो, ठीक आहे. आता आम्ही नाही भांडत नाही मी.
आणि मी भांडते पण खूप. <laughs> हो ना नानू?
सो
हो ना?
नानू मम्मा भांडते का ग? भांडते मम्मा?
हो ना ग.
माझी नानूच एकदम खाली बोलते.
नानू, तू मम्माच गर्ल होणार आहे का?
येस. बरं, नानू सकाळी सकाळी उठून बसली. सकाळी नाहीये म्हणजे ऍक्च्युली आता आम्ही निघालेलो आहे पावणे नऊ ला. पाणी पाहिजे तुला? तो आमचा आठचा निघायचा प्लॅन होता आणि मला सकाळी जाग येत नाही, मी एकदम बिनधास्त झोपली होती, कारण मी रोशनला सांगून ठेवलं होतं की मला सकाळी उठवशील, आणि रोशन सकाळीच उठतो, तर जास्ती काही नाही, सात वाजता उठवायचं होतं, म्हणजे मी आठपर्यंत रेडी झाली असते. अनायाची खिचडी वगैरे बनवणं यामध्ये बराच वेळ जातो. सो रोशनला मी सांगून ठेवलं होतं. रोशनने काय केलं, स्वतःची पूर्ण तयारी केली, म्हणजे आंघोळ बिंघोळ करून रेडी झाला आणि साडेसातला मला उठवलं. साडेसात नंतर मग रेडी व्हायला वाजले मला पावणे नऊ, म्हणजे खाली येईपर्यंत गाडीत सामान टाकेपर्यंत खूप उशीर झाला. आणि पावणे नऊला आता आम्ही निघालेलो आहे. आमचे फ्रेंड आहे ते आम्हाला रस्त्यात एका ठिकाणी आम्ही पॉईंट ठरवला आहे, तिथे भेटणार आहे, तिथपर्यंत आम्ही एकटे जाऊ. ब्रेकफास्ट अजून काही खाल्लेलं नाहीये, पण बनाना वगैरे भरपूर गोष्टी सोबत घेतलेल्या आहेत. सो भूक अशी जर लागली तर आम्ही काहीतरी खाऊ. अनाया झोपेतनं उठलीच होती, तर तिला पण फ्रेश करून दिलं आणि तिला आता अंजीर दिलेला आहे खायसाठी. तिच्यासाठी मी खिचडी घेऊन आलेली आहे बनवून मुगाच्या डाळीची.
कुठे काय मिळतं किंवा ती खाते पण, पण माझं कसं असतं सेफर साईड आपल्याजवळ कधीही असो, कारण मग मन लागत नाही की नानूनी काही खाल्लेलं नाही आहे. सो ती वेस्ट गेली तर चालते, पण मी बाहेर निघताना तिच्यासाठी पटकन खिचडी तरी तेवढी बनवून घेतच असते. सो ते सगळं आहे. आणि बाकी आता तिथे पोहोचल्यावर किंवा दिवस कसा जातो आजचा हे तुमच्याशी ब्लॉगमध्ये पुढे शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नानूसोबत बोलायचं आहे का थोडंसं नानूला काही? बोल, काय बोलणार तू? हॅलो बोलणार? अच्छा, सगळ्यांना तुझी बडबड ऐकायला खूप आवडते का नानू?
नानू आता झोपेतून उठले म्हणा, माझा अजून आवाज पण निघायचा आहे.
हा नानू हो
हो ना नानू?
आ ती खात आहे ना म्हणून नाही बोलताय ती, असं आहे ते.
हो हो.
त्यानंतर आम्ही भूक लागली होती म्हणून ब्रेकफास्टसाठी थांबलो होतो आणि इथे रोशनने त्याची अनहेल्दी मिसळपाव घेतली आणि मी मस्त इथे हेल्दी असा डोसा घेतला होता. त्यानंतर एका ठिकाणी परत थांबलो होतो ते म्हणजे चहा पिण्यासाठी.
पिणार आहे पण पूर्ण नाही पिणार आहे मी, थोडासा ट्रिपला आला तर थोडासा फील आला पाहिजे.
खातोस आम्ही आजकाल तरी खातोय का रे?
आता छान अशी पेटपूजा झाली होती आणि मग आम्ही लागलो आमच्या पुढच्या प्रवासाला.
अनायाला जेवण दिलं मी, खिचडी होती तिला खाऊ घातली आणि ती मस्त आपला नॅप घेते आहे. आणि आम्ही दोघं आमची लॉंग ड्राईव्ह एन्जॉय करतो आहे. ताम्हिणी घाटातनं चाललो आहे तर इतकं मस्त वाटतंय ना. खूप दिवसानंतर आलो आम्ही ताम्हिणी घाटामध्ये. आम्ही आजकाल लवासाच्या रोडनी जास्ती जात असतो त्याच्यामुळे.
कारण ताम्हिणी घाटात बिबट्या दिसला तो.
हो, आम्हाला एकदा दोन दोन वर्ष झाले असेल ना, दोन वर्षापूर्वी आम्हाला बिबट्या दिसला होता ताम्हिणी घाटामध्ये.
हा.
तेव्हापासून आम्ही खूप कमी येतो. खूप छान वाटतं, एकदम मस्त घनदाट जंगल आहे ॲक्च्युली हे, आणि त्यातनं तो रस्ता छान वाटतंय. आणि अनाया झोपली आहे तर एकदम सुकून आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तिने झोप घेतली, खूप छान झालं, कारण तिकडे ती मग आरामात दिवसभर छान अशी फ्रेश राहील आणि खेळत राहील.
एक परत छोटासा ब्रेक घ्यायचा म्हणून आम्ही थांबलो होतो. पोटात भूक अजिबात नव्हती, पण तिथे उसाचा रस घेतला आणि तो मला प्यावा लागला, कारण अनायाने तो पिला नाही आणि गोड वस्तू माझ्या पोटात विनाकारण गेली.
नानू कुठे गेली बघ? हे नानू ते
मज्जा मज्जा येते नानू तुला?
ते बघ तिथे वरती बघ. हा, मज्जा येते ना? येस. थोडीशी हाईट जास्त झाली नानूची, टू थ्री मंथ्स ना की नानूला छान दिसेल वरचा, हो ना? Wow, so nice.
आणि आता आम्ही तिघंही मस्त असे गाणे एन्जॉय करत चाललो होतो. आम्हीच नाही तर अनाया पण खूप एन्जॉय करत होती.
आणि हे आहे आमचं रूम. छान आहे रूम, मस्त एकदम फ्रेश आहे. वॉर्डरोब आहे बऱ्यापैकी मोठा, ज्याचा काहीही उपयोग नाही, कारण कोण एवढे कपडे वगैरे काढून ठेवेल ना, उगाच मग ते जायच्या वेळी परत भरायचे, त्याच्यापेक्षा लागला तो काढायचा घालायचा, हे बेटर. अजून आम्ही गाडीतलं सगळं सामान आणलं नाही आहे. अटॅच वॉशरूमसुद्धा आहे.
ड्रेसिंग पण आहे आणि असं काहीसं. बापरे, कपडे वाळू टाकायला सुद्धा आहे रोशन त्याच्यासाठी, कारण बीचवरून आल्यावर कपडे ओले ओले राहतात ना, त्याच्यासाठी स्टँड सुद्धा आहे. थोडंसं फ्रेश झाल्यानंतर पहिले जेवायला बसलो, कारण आम्हाला पोहोचायला बराच उशीर झाला होता. अडीच तीन वाजले होते ऑलमोस्ट आम्हाला जेवायला बसण्यासाठी. मस्त असं भरपेट घरचं छान जेवण केलं.
हो नानू, हो, व्हेरी नाईस.
सगळं कळलं ना, सगळं कळलं.
की तू
भावना पोचल्या.
हाय,
प्लीज कम सिट.
जागा आहे का बेटा?
इथे इथे कमची.
आ हा तू बसली आहे बाबाजवळ? तू इथे बसू.
हा, तू जागा करून दे ना मम्माला, जागा दे ना तू.
आणि दादा कुठे बसेल?
मम्माला बसायला जागा करून दे की.
मम्मा कुठे बसेल? मम्मा
तू ये इकडे, मम्मा बसेल तिथे.
तिथे वरती.
तिथे बस म्हणते मम्मा.
बस बाबा. आपण कुठे आलोय नानू?
नानू, मी काय म्हणते तुला,
कुणासोबत आलोय? तो कोण आहे? तो कोण आहे?
नानू.
तू कोणी ऐकलं तिने?
<laughs>
तुझं नाव सांग, पूर्ण नाव सांग.
हा,
अरे वा,
ओले बाबले.
आणि हा कोण आहे? हा अक्षद. त्याला बोलव.
हां,
से कम.
आम्ही आलो, मस्त आमचं जेवण वगैरे झालं आणि बराच वेळ मस्त इथे गप्पा मारल्या. छान पाळणा होता, पाळण्यावर सुद्धा आम्ही मस्त टाईम स्पेंड केला आणि एकदम छान वाटलं. अनाया तर खूप एन्जॉय करते आहे, असं एकदम मोकळं आहे ना. आणि आम्ही होमस्टेमध्ये राहायला आलेलो आहे, रिसॉर्ट नाही आहे. आम्ही कोकणात आल्यावर स्पेशली होमस्टे प्रिफर करतो, कारण ही मजा दुसरीकडे येत नाही. कारण बाकी सगळीकडे कुठेही जात ते मग रिसॉर्टच बुक करावं लागतं, पण इथे ना एकदम घरचं खाणं, छान घरी राहिल्यासारखं राहणं आणि एन्जॉय करणं एकदम भारी वाटतं. खूप छान आहे. मी तुम्हाला दाखवेल थोडंसं कसं काय आहे आजूबाजूचा परिसर. आणि सध्या आता आम्ही रेडी तर नाही, मी जशा तशाच अवतारात आहे, पण फक्त बीचवर चाललेलो आहे. सो बघू तिकडे थोडासा टाईम स्पेंड करतो, मस्त सनसेट वगैरे बघतो आणि त्यानंतरचे पुढचे काय प्लॅन्स आहेत तुमच्याशी पुढे ब्लॉगमध्ये शेअर करते.
अगं तुला माहितीये का, या अक्षतच्या मित्राची आई आहे, म्हणजे शाळेतला.
हां,
ते तुझा डोहाळ जेवणाचा व्हिडिओ तिच्यापर्यंत पोहोचला.
अरे बापरे.
ती म्हणते, अगं तू मला त्या व्हिडिओत दिसली एका कुठल्या तरी मुलीच्या व्हिडिओत होती. मी तीच विचार करते, ही कसं काय, ही कसं काय, ती डोहाळ जेवणाचा व्हिडिओ होता म्हणे. मग मला क्लिक झालं की ती तूच असशील. <laughs>
थोडा वेळ सगळे मस्त पाण्यात खेळले मुलं आणि त्यानंतर त्यांना छान फ्रेश करून दिलं, कपडे चेंज करून दिले आणि म्हटलं आता मस्त बॅट बॉल खेळू. माझ्या जीवनातला हा पहिला खेळ मी खेळत असणार आहे. मला अजिबात बॅट बॉल वगैरे खेळण्यामध्ये इंटरेस्ट नाही, पण ट्राय करून बघितलं, पण मला काही जमलं नाही. आणि सगळ्यांनी अशी खूप मस्त मज्जा केली आणि त्यानंतर आम्ही घरी गेलो. आणि आता मी परत छान अशी रेडी झाली आहे. मस्त
मी असा ड्रेस घातला तर तुम्हाला कसं दाखवू मला कळत नाही आहे. थंडी इथे अजिबात नाही आहे, पण थोडा स्लीवलेस ड्रेस असल्यामुळे मी म्हटलं की आपण जॅकेट घालू वरनं, कारण काय ना, आम्ही मंदिरात चाललेलो आहे. सो इथे जवळच मंदिर आहे. आम्ही बीचवरनं आलो, आम्ही वगैरे आंघोळ केली नाही कारण आम्ही असं फार पाण्यात ओलं झालंच नव्हतं, बाहेर बाहेरच होतो. पण अनायाला छान अशी आंघोळ घालून दिली, तिला फ्रेश करून दिला, तिला सुंदर कपडे घातलेले मी तुम्हाला दाखवते. तिला तिच्यासाठी मी आणले होते की मंदिरात वगैरे जायचं असेल तर हा ड्रेस घालता येईल असं स्पेसिफिक. आणि आता आम्ही चाललेलो आहे मंदिरात, मंदिरात दर्शन करून येतो, जवळच आहे, पायी पायी जाणार आहे आम्ही. आणि त्यानंतर पुढचं काय ते तुमच्याशी ब्लॉगमध्ये शेअर करते. सो माझा ड्रेस ना असा काहीसा दिसतो आहे, म्हणजे मी जॅकेट घातलं त्याच्यावर आणि तो असा पूर्ण ड्रेस आहे. हो, कसं म्हणते मला सांग, कसं म्हणते, कसं म्हणते जय बाप्पा सुखाचं ठेव. हे घे, एक घास, एक घास.
चेक.
आणि मग मंदिरातून आल्यावर आता इथे अनायाला माझं रमत गमत छान डिनर देण्याचं काम चाललं होतं.
एनिथिंग एल्स? हसून राहिली की तू झोपली आहे की हसून राहिली?
नाही, झोपली नाही. नानू किती मस्त झोपली बघ.
नानू लाईक it.
हा पाळणा इथला आपला सगळ्यात फेवरेट झाला.
हा.
ही जागाच ऍक्च्युली मस्त. जेवण करून आपण काय करायला पाहिजे, वॉक, आणि झोपतोय. हे ठिकाण ना मला खूप जास्ती आवडलं होतं आणि म्हणून जेवण झाल्यावर तिकडे मस्त विश्रांती करत बसलो होतो. इतका छान माहोल होता ना, लाईटिंग वगैरे लागली होती आणि खूप मस्त वाटत होतं तिथे. जेवण झालं, बाहेर मस्त गप्पा गोष्टी झाल्या, मस्त तिकडे बसलो होतो आम्ही झुल्यावर खूप छान खूप वेळ. आणि आता अकरा वाजता आहेत ऑलमोस्ट. आमचा दिवस अजून संपलेला नाही आहे, कारण माझा फेवरेट गेम आम्ही खेळणार आहे तो म्हणजे सिक्वेन्स. सो तो आता आमचा एक दोन तास चालतो आणि आम्ही खूप मज्जा करतो. सो चला आता खेळ सुरू करू.
तुम्ही दोघं जरा जास्त नका करू.
मोठा असतो का रे सूर? मोठा सूर असतो ना?
अंकिता त्याची ठिकाणी
कट्टी करायला का तुमच्याशी?
आणि कोण करते असं?
नाही रे, असं पट्टी नको करू.
मम्मा.
आयोडेक्स लावायचं नाही रे.
श्वेता एकदम, श्वेताला खरंच खूपच जबरदस्त, तिच्या डोळ्यात पाणी येत आहे.
तर तीन गेम त्यातले दोन तर तुम्ही हरणारच आहे, एक आपण जिंकलो.
नाही चार ना, टॉस नाही, तीन करू तर टॉस होईल. हां
किती खेळलेलो, बारा तेरा खेळलेलो.
हो, पहिले खूप,
हे तो तर काय तीन वाजलेले वाटते का?
हो, पण तरी पण ठेवायचं नव्हतं ते.
पहिले खूप मी प्रेग्नेंट होती, मी प्रेग्नेंट होती तेव्हा पण आपण किती खेळायचो.
साडेतीन वाजलेले.
खेळायचं खूप खेळायचं.
तो लास्ट टाइम आपला, मग त्यानंतर नाही झाला.
कोकणात, मागच्या कोकणात पण खेळ.